दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी अमृत आणि कौशल्य विकास विद्यापीठ यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आला. या करारांतर्गत नवउद्योजकांना प्रशिक्षण देणं हा प्रमुख उद्देश आहे. महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व्यक्ती, ज्यांना कोणताही विभाग, संस्था अथवा महामंडळ यांच्यामार्फत लाभ मिळत नाही, अशा व्यक्तींना यशस्वी उद्योजक बनण्यासाठी आवश्यक कौशल्य, ज्ञान आणि पाठबळ देऊन त्यांना सक्षम करणं आणि स्वावलंबनाचा चालना देणं हे या प्रकल्पांचा उद्दिष्ट आहे. व्यावसायिक उद्योजक घडवण्यासाठी सर्वसमावेशक ऑफलाईन आणि ऑनलाईन प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार असून त्यांना व्यवसाय सुरू करण्यास मार्गदर्शन केलं जाईल. नियमित ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रशिक्षण दिलं जाईल. तसंच डिजिटल मार्केटिंग आणि इतर मार्गातून त्यांना विपणन सहाय्य देखील देण्यात येईल. आवश्यकता असल्यास इतर शासकीय योजना आणि कर्ज मिळवून देण्यासाठी बँका आणि इतर संस्थांशी समन्वय साधण्याचं काम करण्यात येईल. अधिक माहितीसाठी अमृतच्या कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावा, असं आवाहन व्यवस्थापकीय संचालक विजय जोशी यांनी केलं. या योजनेद्वारे अमृतच्या लाभार्थ्यांसाठी स्वयंरोजगार आणि उत्पन्नवाढीच्या संधी निर्माण होतील. तसंच महाराष्ट्रातील MSMEचे क्षेत्राचं बळकटीकरण होणार यात शंका नाही, असा विश्वास त्यांनी यावेळेला व्यक्त केला.
ही फार नगण्य आहे, फार कमी आहे. ती साधारणपणे 1%पेक्षा जास्ती नाही आहे, कदाचित 1%पेक्षा कमी सुद्धा असेल. त्याच्यामुळे रिजेक्टेड फॉर्म्स का रिजेक्ट झालेले आहेत या संदर्भातली सविस्तर जी काही माहिती आहे ती त्या ठिकाणी तिथल्या तिथल्या ज्या स्थानिक समित्या आहेत त्या घेतील आणि मग त्या संदर्भामध्ये ते फेर सादर होतील. त्याच्यामुळे सुरुवातीला जे पात्र लाभार्थी आहेत हे जवळपास 95%पेक्षा अधिक पात्र लाभार्थी आहेत. त्याच्यामुळे 17 तारखेला पहिला लाभ हा पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे. नाही, तो तर केलेलेच आहेत. काही ज्या छोट्या मोठ्या चुकीमुळे जे रिजेक्ट झालेले होते हे प्रशासनाने दुरुस्त करून असे 30-35 हजार फॉर्म्स तर पुन्हा एकदा त्यांनी रिसबमिट करून पण अप्रूव्ह केलेले आहेत.
पण पालकमंत्र्यांच्या सहीने हे फॉर्म वर्णी लागणार ते.
समितीच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आहे. जिल्ह्याची समिती हे तिथल्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, जिल्हाधिकाऱ्यांच्या तिथे, आणि जर आणखी तिथं आणखी कोण दुसरे मंत्री असतील त्या जिल्ह्यातले तर त्यांच्या सह अध्यक्षमध्येच ती समिती स्थापन आहे.
लाडकी
रिजेक्टेड फॉर्म्स हे त्या ठिकाणी फेर सादर केले जाणार. ते का रिजेक्ट झालेले आहेत, ते कागदपत्र अभावी रिजेक्ट झालेले आहेत का, याची तपासणी करून ते त्या ठिकाणी केले जातील. त्याच्यामुळे अशा पद्धतीचा कृपया आपण गैरसमज किंवा अफवा त्या पसरवू नये.